पवित्र रमजान मासानिमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान व माजी नगरसेवक देवेंद्र राजेश कोठे यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी मुरारजी पेठेतील हाजी हजरत खान चाळ मोहम्मदिया मस्जिद या ठिकाणी रमजान मासानिमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील ज्येष्ठ युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पीरकट्टा इथे महिलांसाठी स्वतंत्र इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. अविरत या उपक्रमाचे सन दोन हजार बारा पासून आयोजन करत असल्याबद्दल मोहम्मदिया ट्रस्टच्या वतीने माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांचे अभिनंदन करून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात श्री राजूभाई हुंडेकरी, सलीम शेख मेट्रो, हुसेन बागवान, अशफाकभाई बदामी, इस्माईल बागवान, राजासाब शेख, सरफराज शेख डेक्कन मोटर्स, इलियास शेख नाज ब्रदर्स, वाशिम बशीर शेख, नवाज शेख, इम्तियाज काजी तसेच हाजी हजरत खानचा मोहम्मदिया मस्जिद ट्रस्टचे इमाम साब सगरी चाचा, मैनुद्दीन शेख चाचा, इकबाल मुलानी, युनुस मुजावर, समीर शेख, तन्वीर शेख, जमीर शेख, इम्रान सगरी पत्रकार, इब्राहिम गोलंदाज, अरबाज शेख, I F C group, Sarfaraz Shaikh, Bablu Shaikh, Kader Nana Sayyad, Afsar Shaikh, Salim Shaikh, Ahmad Shaikh, Saba गोलंदाज, वसीम शेख, इम्रान शेख, सय्यदभाई मुजावर, वाजिद शेख, झाकी शेख, इरफान शेख, अजम्मुल शेख, जमीर चाचा, रफिक बाबा शेख, युनुस अत्तार, साहिल खान, जमीर शेख उपस्थित होते. उपक्रम यशस्वी करण्यासाठी जैद बेलीप, इरफान काजी, बाबू अडकी, सचिन काशीद, पवन खांडेकर, सागर भोसले, अझर जमादार, बाबा धुरी, नागनाथ मोरे, यतिराज शिवशरण, शंभू ढावरे यांनी परिश्रम घेतले. माजी नगरसेवक देवेंद्र खोटे समवेत सूरज भैया चौहान, दिनेश अण्णा जाधव, निसारभाई शेख, खालिद पटेल, अमर शिंदे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हाजी हजरत खान मोहम्मदिया trust, I F C group व जुनी पोलीस लाईन सर्वांचे सहकार्य लाभले.